विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
आणि टाळी सर्वांनी हा. विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, स्वामी ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. मग त्या ज्या साधू संतांनी आपल्याला नाम घ्यायचं शिकवलं, ज्या साधू संतांनी भगवंताची ओळख करून दिली, त्या साधू संतांचे भजन करणं आपलं कर्तव्य आहे. सगळ्यांनी गोड असे हात वर घ्या. बाळूमामाचे एकदा मोठ्याने अगदी भजन करूयात आपण. नामचिंतन करायचे, कारण की नामचिंतन जगामध्ये नामचिंतनासारखं काहीच नाही. कारण घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. हे जरी खरं असलं की देवाचं नाव घेतल्या पाप जळतं, पण माझ्या साधू संतांचं बाळूमामाचं नाव घेतलं सुद्धा पाप जळतं. तुका म्हणे पापे आणि जाती संताची अजपे. आणि पांडुरंगाचं नावानंतर देवाचं ह्यांचं नाव का? कारण देवाला आवडतं ते बाळूमामाचं नाव घेतलेलं. मग पांडुरंग परमात्मा तिथं आल्याशिवाय राहत नाही. म्हणून हा गोड असं भजन. बाळूमामा माझे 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 माझे, बाळूमामा माझे, मी बाळूमामाचा.
बाळूमामा माझे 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 माझे, बाळूमामा माझे, मी बाळूमामाचा.
जय हो. हा हा. बाळूमामा माझे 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 माझे, बाळूमामा माझे, मी बाळूमामाचा.
बाळूमामा माझे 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 माझे, बाळूमामा माझे, मी बाळूमामाचा.
हा हा. बाळूमामा माझे, बाळूमामा माझे, मी बाळूमामाचा.
माझे बाळूमामा माझे मी बाळूमामाचा. नाही नाही
बाळूमामा माझे, बाळूमामा
मी बाळूमामा बाळूमामा माझे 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 माझे
माझे, बाळूमामा माझे, मी बाळूमामा,
हा बाळूमामा माझे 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 माझे
बाळूमामा माझे, मी बाळूमामा.
बाळूमामाच्या नावानं. पहिल्यांदा जरा कमी तरी होती, पण आता एवढी माणसं आहेत ना, जरा दणकून होऊ द्या ना जोरदार. इथली धरती सुद्धा थरथरली पाहिजे, मेडद गाव थरथरलं पाहिजे. आणि साक्षात आपल्या बाळूमामांनी सगळं विश्व सोडून, नवे नवे आदमापूर सोडून आज आपल्या मेडद गावामध्ये अवतरित झालेच पाहिजेत, आलेच पाहिजेत. एवढ्या मोठ्याने जयघोष बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. बस काय लागतो माझ्या बाळूमामांना? ज्याच्या मुखामध्ये नाम आहे त्याच्यासाठी बाळूमामा पळत आल्याशिवाय राहत नाहीत. कारण बाळूमामा हे चंदनासारखे स्वतः दिसतात, पण या जगाचं कल्याण करून जातात. महाराज अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी,
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी.
तुका म्हणे गुण चंदनाचे.